खासदार शरद पवारसाहेब यांची अजितदादा पवार यांनी स्वार्थासाठी साथ सोडून मोठी चूक केली. श्रीनिवास पवार यांची मोठे सख्खे बंधू अजितदादांवर जहरी टीका. बारामती लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने दोन सख्खे भाऊ एकमेकांच्या विरोधात उतरले.
खरं म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी दादांच्या विरोधात कसं काय गेलो. कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो. चांगला काळ असेल, वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मारली. कधी विचारलं नाही की असं का करायला पाहिजे का. मला वाटलं बऱ्यापैकी लोक मला ओळखतात, मी इथंच लहानाचा मोठा झालोय. पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत, तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही. कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. जसं शर्मिलाने सांगितलं की आपली आई, आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल, पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कोणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली, पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत. आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा, आता घरी बसा, हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही. मी जरा वेगळा माणूस आहे, मी काय राजकारणी नाहीये, मला जे पटत नाही ते मी करत नाही. म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले, ठीक आहे, हरकत नाही. काही काही गोष्टींची एक आपण औषध विकत घेतो, काही आहेत काही गेले.
आणि तुमचं खरंच मनापासून कौतुक आहे.
नाही, आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो, त्याच्यावर एक्सपायरी डेट असते, तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते. ते एक्सपायरी झाली समजायचं आणि पुढे चालत राहायचं, त्याच्यावर वाईट वाटून घ्यायचं नाही. एकच आयुष्य आहे. आता 60 वर्षाचा आहे मी आणि मला दबून वागायचं नाहीये किंवा दबून जगायचं नाहीये. जगायचं तर स्वाभिमानाने जगायचं.
आणि प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मरावे परी कीर्ती रूपी उरावे, बरोबर? मला ती म्हण अजिबात पटत नाही. एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार आहे का इथे परत? त्या कीर्तीला काही चाटायचं का आपणच नाही राहायचं. जे आहे तेव्हा चांगलं काम करा, जे मनाला पटतंय ते करा. का केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं, हे मला नाही वाटत त्यांना पण झोप येत असेल. तर ठीक आहे, प्रत्येकाला आपापले विचार असतात. आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही. ज्या साहेबांनी आपल्याला 4 वेळा उपमुख्यमंत्री केलं, 25 वर्ष मंत्री केलं, तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यासाठी काय केलं. असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असतो. असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आली असती तर कुणाला नकोय. मला इथली एक माणूस दाखवायची म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता. एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची? जसं त्यांनी सांगितलं की ही बीजेपीची चाल आहे, ही वस्तुस्थिती आहे. ही RSSची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव संपवायचं होतं. त्यांनी खूप प्रयत्न केला. आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं, जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये फोडता येतो तेव्हाच ते घर संपतं, नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही. कुठेही बघा तुम्ही, अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे रजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतोय इथपर्यंत बघा, घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतं. कारण ते त्यांना घरातलाच माणूस घरच्याला घाबरत नाही, नाहीतर गावात भीती असती. आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करत असतील, परत मी सांगतो मी कुणाला घाबरत नाही, मला काही घेतले नाही. तुम्ही टेप करा, कुणाला पाठवा, मला काही फरक पडत नाही. मी काही कुणाकडे लाभार्थी म्हणून जाणार नाही. काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती आहे की मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे. मी काय कुणाला, मला हे अतिशय पटले नाही. साहेबांना एकुलती एक मुलगी आहे आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात 10 वर्ष साहेब जरा जुने असू द्या, त्यांना सगळ्यांना काय केलं असतं तुम्हाला पण माहिती. वय वाढले म्हणून वयस्कर माणसाला तुम्ही कमजोर समजू नका. आणि विशेष करून मी फिरतोय ना, आता आम्ही फिरतोय तर तरुण, मला आश्चर्य वाटतं की मधली जी आहे ना आमची पिढी, हीच जरा लाभार्थी झालेली आहे. खरंच सांगतो, तरुण पोरं जी आहेत ना ती म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं ते करायचं. दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव की माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणारी आहेत. तरुण पोरं म्हणतात बघू पुढचं पुढं, आमच्या जिद्द आहे, आम्ही आमचं करू. आणि वयस्कर माणसांना माहिती साहेबांनी काय केले, त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही. आणि
नाही अजून असं म्हणतात साहेब.
हा?
साहेब मीच म्हातारा झालो नाही अजून.
हो, बरोबर ना.
विचार चांगले तो विचार अजून साहेब होते, एवढं वय झालं तरी विचार.
नाही नाही, मला एक सांगा, साहेब एवढे वर्ष होते, साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला असेल तर सांगा मला. की साहेबांनी कधी कुणाचा बाप काढला असेल तर मला सांगा. कधीच नाही. त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला. फक्त मधले 25-30 वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही हे बघा. पण नंतर जसं आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपवलाय, त्याच्यानंतर मी जर 20 वर्षांनी तिथे गेलो तर तो वॉचमॅनच जर मला आज सोडणार तर मी काय करू? तर वॉचमॅनला पण माहित नाही की
आता आता काढून घेऊया आपण कारखाना.
नाही नाही, ही असं घडलेलं आहे. आता तुम्हाला मोठा उद्योगपती जर सांगतो, तो रेमंडवाला सिंगानी आहे, त्यांनी पोराला प्रेमाने सगळे कंपनीचे शेअर दिले, पोरांनी बापाला बाहेर काढलं आणि बाप आता बिचारा घर बघत फिरतोय.
सिंगानिया, सिंगानिया, विजयपत सिंगानिया.
हा इतिहास आहे. पण परत सांगतो, आपण खेडेगावातली माणसं आहोत. आपण मरेपर्यंत वडिलांना आईला सांभाळतो, त्यांचा दवादारू करतो.